4 जूनला कुठं पळून जाऊ नका म्हणजे झालं, नाहीतर कुठल्या तरी बिळामध्ये तोंड खुपसून बसाल. 4 तारखेला तुमचं तोंड दाखवा काळं झालेलं, आणि 4 तारखेला तुम्ही रिंगणमधून लोकांच्या समोर येणारच नाही. अशा अनेक गोष्टी गेली 40-45 दिवस रिंगणमध्ये जे भाग प्रसिद्ध होत होते त्या भागावर प्रतिक्रिया व्यक्त करणारी काही भक्त मंडळी होती आणि तरी सुद्धा काही ते शिव्या तर घालतच होते. शिव्यांचा मी उल्लेख करत नाही, मी तो भागच बाजूला ठेवलाय. परंतु तरी सुद्धा माझी भूमिका न सोडता प्रामाणिकपणानं कोणाची कसलीही भीती न बाळगता महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या अधिक जागा येणारच आहेत हे मी ठामपणे सांगत होतो. आपण जरा माझे पाठीमागचे 60-65 भाग जाऊन बघा, मतदारसंघ वाईज सांगत होतो. कुठल्याही किमतीमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुती 18 ते 20 जागेच्या पुढे जाणार नाही. तेव्हा आपण मला शिव्या घालत होता, आपण म्हणजे सगळे नाही, भक्त मंडळी. भक्तांना काय भलता राग येत होता, काय भक्त खवळत होते. परंतु आज जेव्हा 4 तारीख उजाडली, महाराष्ट्राचा निकाल हाती आला आणि रिंगणने म्हटल्याप्रमाणे 29 जागेवर महाविकास आघाडी आणि एका जागेवर महाविकास आघाडीचाच एक बंडखोर व्यक्ती विजयी होतानाच लोकांनी जेव्हा पाहिलं तेव्हा रिंगणला सकाळपासून अभिनंदनाचे फोन सुरू झाले, रिंगणचं कौतुक सुरू झालं. काही मंडळीने ते रस्त्यावर जात असताना रिंगणच्या कार्यालयावर हारं उधळली, फुलं उधळली. आम्ही कौतुकानं हुरळून गेलो नाही, परंतु आयुष्यामध्ये ज्या प्रामाणिकपणानं, ज्या इमानदारीनं, ज्या तडफेनं पत्रकारिता केली त्याचा विजय होताना, ती पत्रकारिता जिंकताना मनाला एक खूप मोठा आनंद मिळाला. महाराष्ट्रामध्ये निवडणूक झाली लोकसभेची, एकाही उमेदवाराला रिंगणचा एकही प्रतिनिधी कधी भेटला नाही. केवळ आपल्या कार्यालयामध्ये बसून, केवळ आपले प्रतिनिधी तिथे केवळ पाठवून त्यांचा अभ्यास करून आपण सगळं विश्लेषण करत राहिलो आणि महाराष्ट्राला आज कौल दिला. कसा आहे महाराष्ट्राचा कौल या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live.
बस.
मित्रांनो, महाराष्ट्रातल्या 48 जागांचे कल म्हणण्यापेक्षा त्यापैकी जवळपास अर्ध्यापेक्षा अधिक जागा विजयी घोषित झालेल्या आहेत. परंतु जे आज या क्षणाला मी Ringan करायला बसलोय त्यावेळेला ते कल असं आपण गृहीत धरू, 48 जागांचे कल हाती आलेले आहेत आणि या 48 जागामध्ये महाविकास आघाडी 29 जागेवर पुढे आहे. मी दावा करत होतो वारंवार, 29 ते 31 हा माझा सातत्याने दावा होता. मी ठामपणे हा दावा करत होतो. त्यासाठी आपणाला माझे काही पाठीमागचे व्हिडिओ सुद्धा बघावे लागेल. तर त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये नेमकं घडलेलं आहे की महाविकास आघाडी जवळपास 29 जागेवर आघाडीवर आहे आणि महाविकास आघाडीचाच एक बंडखोर विशाल पाटीलच्या रूपाने विजयी झालेला सुद्धा आहे. त्यामुळे महाविकास आघाडीने महाराष्ट्रात 30 जागा जिंकलेल्या आहेत आणि महायुतीने महाराष्ट्रामध्ये 18 जागा जिंकलेल्या आहेत. महायुतीचा महाराष्ट्रामध्ये पराभव झालेला आहे असं आज सांगायची आवश्यकता नाही, मी रोजच सांगत होतो, होणारच आहे, त्यामुळे काही कौतुकच नाही, हे गृहीत आहे, आश्चर्य वगैरे काहीच नाही. महाविकास आघाडीने जोरदार मुसंडी महाराष्ट्रामध्ये मारलेली आहे आणि महायुतीचा पराभव महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आता जे निकाल हाती आलेले आहेत त्या निकालाची टक्केवारी काय आहे की महाराष्ट्रामध्ये कोणत्या पक्षाला किती टक्के मतं मिळाली किंवा महाराष्ट्राने कोणत्या पक्षाला किती टक्के स्वीकारलं, हे जरा मी आकडेवारी मध्ये आपल्याला सांगणार आहे. आपण जरा लक्ष घालायचं आहे की आता हाती आलेले कल असे आहेत. भारतीय जनता पार्टी 11 जागेवर पुढे आहे, शिंदे गट 6 जागेवर पुढे आहे, अजित पवार गटाला 1 जागा मिळाली आहे, मिळणारच नाही असं मी ठामपणे सांगत होतो, परंतु 1 जागा अजित पवार गटाला रायगडची मिळालेली आहे. त्याचं स्वतंत्र विश्लेषण मी करणार आहे, ती जागा का मिळाली आणि कोणामुळे मिळाली. ठाकरे गटाला 10 जागा सध्या मिळत आहेत, Congress ला 12 जागा मिळत आहेत, तर राष्ट्रवादी Congress ला 7 जागा मिळत आहेत. या क्षणाचे हे कल आहेत, यामध्ये एक दुसरा इकडे तिकडे होऊ शकतो, कारण अजून अंतिम निकाल यायचा आहे. मित्रांनो बघा, आता विचार करा की भारतीय जनता पार्टीने 28 जागा लढवल्या आणि त्यांच्या पदरामध्ये 11 जागा पडलेल्या आहेत. 28 जागा लढवून 11 जागा जेव्हा भारतीय जनता पार्टी जिंकते तेव्हा त्यांचा जो स्ट्राईक रेट आहे हा आहे 39.28%. म्हणजे भाजपाला यश किती आले त्यांनी लढवलेल्या जागेपैकी 39, 40 पकडा, 40% यश भारतीय जनता पार्टीला आलेलं आहे. तर शिंदे गटाने 15 जागा लढवल्या, 15 जागा लढवून 6 जागा जिंकल्यात. शिंदेनाही 40% यश तिथे आलेलंच आहे कमी अधिक प्रमाणामध्ये. अजित पवार गटाने 5 जागा लढवल्या, त्यांनी एक जागा जिंकलेली आहे, 20% यश त्यांना मिळालेलं आहे. हे झालं महायुती च्या टक्केवारीची, पर्सेंटेजची, की किती प्रमाणामध्ये त्यांनी जिंकलेल्या जागेमध्ये यश मिळवलं. अजित पवारांनी 20% यश मिळवलं, शिंदेंनी 40% यश मिळवलं, तर 40% इतकंच, 39.5% इतकंच यश भारतीय जनता पार्टीने मिळवलं. आता महाविकास आघाडीचा आपण जरा पहा, 21 जागा लढलेल्या ठाकरे गटाने 10 जागेवरती आता लीड करतायत. 47.7% जागेवर ठाकरे गट यश घेतोय किंवा अशा पद्धतीचा विजय मिळवतोय. Congress ने केवळ 17 जागा लढवल्या महाराष्ट्रामध्ये, जिंकल्या 12 जवळपास. 70.56% यश Congress ने महाराष्ट्रामध्ये मिळवलेलं आहे. तर राष्ट्रवादी Congress ने 10 जागा लढवल्या, 10 जागेपैकी 7 जागा जिंकल्या. 70% यश राष्ट्रवादी Congress सुद्धा महाराष्ट्रामध्ये जिंकतोय. या दोघांची जी महत्वाची टक्केवारी आणखीन एक देतो मी आपल्याला, आपण त्याच्याकडे पण लक्ष ठेवा. भविष्याच्या दृष्टीने ही टक्केवारी अत्यंत महत्वाची आहे. महाराष्ट्राने भारतीय जनता पार्टी shivsena अजित पवार यांच्या युतीला 37.50% इतकं स्वीकारलेलं आहे. 37.50% किंवा महाराष्ट्रामध्ये जेवढं एकूण मतदान झालं त्यापैकी 37.50% एवढी मतं महायुतीला मिळालेली आहेत. तर दुसरीकडे महाविकास आघाडीला 62.50% मतं या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मिळालेली आहेत. आणि एका जागेवर विशाल पाटील हे Congress पक्षाचे जे बंडखोर उमेदवार आहेत ते विजयी झालेले आहेत. सांगितलं असं जातं की ते Congress चेच आहेत, ते महाविकास आघाडीलाच पाठिंबा देतील वगैरे. आता विचार करूया की असाच ट्रेंड जर 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये राहिला तर विधानसभेमध्ये या पक्षांचं बल कसं राहील, कोण्या पक्षाला विधानसभेमध्ये किती जागा राहतील किंवा महायुतीच्या किती असतील आणि आघाडीचं किती असतील, या लोकसभा निवडणुकीचा विचार केला तर याच्यामध्ये 5-1 टक्क्याचा फरक पडू शकतो, 3 ते 5 टक्क्याचा, परंतु अधिक फरक कुठल्याही किमतीमध्ये 2024च्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या पडणार नाही. कारण अशाच पद्धतीनं हा कल, हा ट्रेंड महाराष्ट्रामध्ये आता चाललेला आहे. महायुतीला जेव्हा इथे आपल्याकडे सगळ्या मिळून 18 जागा मिळत आहेत तेव्हा 108 जागा भारतीय जनता पार्टी, shivsena, शिंदे गट आणि अजित पवार गट या तिघांच्या मिळून उद्याच्या 2024च्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये राहतील. तर 180 जागा या महाविकास आघाडीच्या 2024च्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये राहतील. ही झाली गणितीय आकडेवारी आणि टक्केवारी. मित्रांनो, महाराष्ट्राने पक्ष फोडणे, नेते पळवणे, या पक्षातून त्या पक्षात उड्या मारणे, ईडीची सीबीआयची धमकी दाखवणे, रेड टाकणे, बदनाम करणे, धमकावून पक्ष फोडणे, हा जो काही प्रकार महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस नामक नेत्याने केला, या नेत्याच्या या प्रकाराला महाराष्ट्राने पूर्णपणाने नाकारलेला आहे, पूर्णपणाने झिडकारलेला आहे, पूर्णपणाने नापसंत केला आहे. देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्राने सांगितलंय की हा शिव, शाहू, फुले आणि आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये स्वार्थासाठी पराकोटीची अनिती, पराकोटीचं गैरवर्तन चालत नाही. हा सज्जनांचा महाराष्ट्र आहे, हा संतांचा महाराष्ट्र आहे, इथे असले थेर चालत नाहीत. अशा पद्धतीचा मॅन्डेट किंवा अशा पद्धतीचा संदेश या निवडणुकीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेने देवेंद्र फडणवीसांना दिलाय. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी पराभूत होण्याचं एकमेव कारण आहे त्यात देवेंद्र फडणवीस आणि देवेंद्र फडणवीसांनी ज्या काही लीळा गेल्या 2.5 वर्षामध्ये केल्या त्याचा हा परिपाक आहे. देवेंद्र फडणवीस जर विरोधी पक्षाचे नेते म्हणून शांतपणे 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत राहिले असते तर महाराष्ट्राने एक वेगळा चमत्कार केला असता. देवेंद्र फडणवीसांच्या हाती महाराष्ट्र दिला असता. देवेंद्र फडणवीसांच्या एकट्या भारतीय जनता पार्टीच्या सर्वाधिक जागा याच महाराष्ट्राने देवेंद्र फडणवीसांना दिल्या असत्या. परंतु देवेंद्र फडणवीसांना धीर नव्हता. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन हे वाक्य पूर्ण करायचं होतं. शिवाय शरद पवाराला पराभूत करण्याची जी अंतर्गत खुमखुमी होती किंवा दुसरीकडे उद्धव ठाकरे यांची shivsena संपवण्याची जी मनामध्ये त्यांच्या एक प्रकारची द्वेषाची भावना निर्माण झाली होती, या भावनेचा हा सारा परिणाम आहे. आणि महाराष्ट्राने संपूर्णपणानं भारतीय जनता पार्टी, shivsena आणि अजित पवारांना नाकारलेलं आहे. अजित पवारांची अवस्था तर खूप वेगळी आहे. आता वेगवेगळ्या भागांमध्ये मी संपूर्ण निवडणुकीचं विश्लेषण प्रत्येक मतदारसंघाचं करणारच आहे, परंतु आज अजित पवारांना आपण केलेल्या कृतीचं खूप मोठं दुःख वाटत असणार आहे की आपण हे काय करून बसलो आणि आपल्या नशिबी काय आलं.
जे राष्ट्रवादी Congress चे राष्ट्रीय नेते जे स्वतःला समजतात ते आपल्या पत्नीला सुद्धा विजयी करू शकत नाहीत. ही अवस्था अजित पवारांची महाराष्ट्रामध्ये आहे. 2024च्या निवडणुकीत या अजित पवारांचं महाराष्ट्रात काय होईल हे आपण पाहणार आहोत. या एकनाथ शिंदेचं माझी shivsena माझा धनुष्यबाण भारतीय जनता पार्टीने देऊन टाकला त्यांना, उद्धव ठाकरे यांचा काढून घेऊन चोरून घेऊन माझं मी shivsena प्रमुख या थाटामध्ये ते महाराष्ट्रामध्ये वागले. काय झालं, 15 पैकी केवळ 5 जागेवर त्यांना विजय मिळाला. त्यापैकी एका जागेवर स्वतःचा पुत्र आणि एका जागेवर एक मित्र, हीच त्यांची खरी कमाई. बाकी 3 लोक जे निवडून आलेत, बाकी shivsena शिंदे गटाचे, त्यांच्या विजयाची कारणं वेगळी आहेत, तेही मी आपल्याला सांगणार आहे. परंतु आजच्या भागामध्ये हे मला सांगितलं पाहिजे, खास करून भक्त मंडळीला हे सांगितलं पाहिजे की सगळेच पत्रकार देशातले तुमच्या दावणीला येऊन पडत नाहीत, तुमच्या कमरेवर बसून सत्तेचा मलिदा खात नाहीत. काही पत्रकार महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये असे आहेत की जे पत्रकारितेची बोज राखतात. पत्रकारिता हे सतीचं वाण आहे, ही गोष्ट सातत्याने डोक्यामध्ये ठेवून आपल्या जीवाची पर्वा न करता काम करतात आणि त्याचाच हा परिणाम आहे. मित्रांनो, देशात संपूर्ण मीडिया, मुख्य मीडिया जो होता, चॅनलवाले जे होते ते पूर्णपणे विरोधात होते महाविकास आघाडीच्या किंवा इंडिया आघाडीच्या. परंतु या देशातल्या युट्यूबर्स मंडळीने ज्या पद्धतीने सत्याची बाजी लावून धरली, संविधानाची बाजी लावून धरली, रोजगाराचे प्रश्न लावून धरले, समाजामध्ये विविध फूट पडत असल्याचं लोकांना सातत्याने सांगितलं किंवा जे प्रश्न आहेत देशाचे मूळ प्रश्न ते लावून धरले, त्याचा परिणाम असा आहे की महाविकास आघाडी सुद्धा 200चा आकडा, 225चा आकडा पूर्ण करून आता पुढे गेलेली आहे. मोदींना निरंकुश सत्ता या निवडणुकीत मिळाली नाही, हे या निवडणुकीचं एक अत्यंत महत्त्वाचं यश आहे. आणि महाराष्ट्राने devendrafadnavis हा चेहरा <clears throat> नाकारलेला आहे, हे महाराष्ट्राच्या निवडणुकीचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.